आपण आलोय आपल्या मंजिल पशी. मंजिल दाखवायची तुम्हाला. चिखलापर्यंत आपली मंजिल होती, घरापर्यंत चिखलापर्यंत. बकऱ्या आणून बांधल्या आणि ऊन पडले आज. काल सुट्टी होती रविवारची, आज सोमवारची जीवावर आले. पण काय करावं, काम करावंच लागेल. लोकांचा पैसा म्हणल्या फेडावा लागतोय बाबा. तर इथं ठेवले तर हंडे आणून पाण्याला जाता जाता पाणी न्यायचं, जाता जाता पाणी न्यायचं म्हणजे ताण जातोय. आणि गेल्या गेल्या चिखल झाला की जेवण करायचं, मग येस निवांत होतंय मग. हम्म. बकरी बघा चारायला आणलंय तिला, काय बघती कुत्री लांब लांब. इकडे गा फड उभा केला, इकडे एक झालाय, तिकडे एक झालाय, म्हणजे तीन फड उभा झालेत आणि तीन फड खाली. म्हणजे अं, आप- आज कंप्लीट एक हप्ता झाला विटा चालू करून. तर असं मला वाटतंय की अं, कामाला यश यावं आणि लोकांचे काय चार पैसे ते फिटून जावं बाबा, बस एवढेच आपल्याकडून अपेक्षा आहे. चला आता करते कामाला सुरुवात. Bye bye.